नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात खोदकाम केलं किंवा भारतामध्ये कुठे आपण खोदकाम केलं तर आपल्याला त्या ठिकाणी एक गोष्ट कॉमन मिळते, ती म्हणजे गौतम बुद्धांचं नाव किंवा गौतम बुद्धांची मूर्ती. भारत देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला गौतम बुद्धांची मूर्ती पाहायला मिळते. कुठल्या लेण्या असो, कुठले गड किल्ले काही असो, कोणत्याही ठिकाणी खोदकाम करा त्या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट नक्कीच आढळते, ती म्हणजे गौतम बुद्ध किंवा गौतम बुद्धांच्या मूर्त्या आणि त्यासोबत त्यांच्या काळातील शिलालेख. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका किल्ल्यावरती थेट गौतम बुद्धांच्या ८४ लेण्या सापडलेल्या आहेत. खोदकाम करत असताना गौतम बुद्धांच्या ८४ लेण्या ज्या आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती सापडणे ही खूप मोठी व मोलाची गोष्ट मानली जात आहे व त्यासोबत इतिहासाच्या दृष्टीने व त्यासोबत बौद्ध बांधवांच्या मराठा समाजाच्या इतिहासाच्या दृष्टीने देखील ही खूप मोठी गोष्ट मानली जात आहे. तर संपूर्ण प्रकरण काय आहे, कुठे त्या लेण्या सापडल्या, त्या लेण्या कशा आहेत, संपूर्ण माहिती तुमच्यासाठी घेऊनच येणार आहे. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्र असो, देश असो, कुठेही तुम्ही खोदकाम करा, खोदकाम करत असताना गड किल्ल्यांच्या बाजूला खोदकाम करा किंवा कुठल्या प्लेन जमिनीवरती तुम्ही खोदकाम करा, कुठल्या शहरामध्ये, कुठल्या खेड्यागावामध्ये, कोण्याही ठिकाणी खोदकाम करा, त्या ठिकाणी जर तुम्ही 100 ठिकाणी खोदकाम केलं तर त्यापैकी 50 ते 60 ठिकाणी तुम्हाला नक्कीच जुने काहीतरी अवशेष सापडतील. आणि ते जुने जे अवशेष असतात मित्रांनो, ते एकतर गौतम बुद्धांच्या काळातील असतात किंवा त्यांच्या काळातील ते शिलालेख असतात. तर असंच काहीसं मित्रांनो, महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात जो छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवनेरी किल्ला आहे, या शिवनेरी किल्ल्यावरती जवळपास ८४ बुद्ध लेण्या सापडलेल्या आहेत. शिवाजी महाराजांचे जन्मस्थान असलेले जुन्नर शिवनेरी किल्ला हा सर्वांच्या परिचयाचा आहे, पण त्याच ठिकाणी ज्या आहे मित्रांनो, त्या ठिकाणी असणारी बौद्ध लेणी फारशा लोकांच्या परिसराची नाही किंवा परिचयाची नाही. शिवनेरी किल्ल्यावरती जवळपास 60 बुद्ध लेणी आहेत. भारतातील सर्वात जास्त लेण्या ज्या आहेत मित्रांनो गौतम बुद्धांच्या त्या महाराष्ट्रात आहे आणि त्यातल्या बहुसंख्य ज्या आहेत एकट्या जुन्नर तालुक्यामध्ये आहे. शिवनेरी किल्ल्यावर जुन्नर तालुक्यातील सर्वात जास्त बौद्ध लेण्या आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रातून शिवनेरी किल्ला पाहण्यासाठी आपण लाखो पर्यटक त्या ठिकाणी जातात, परंतु खूप कमी असे पर्यटक असतात ते साखळदंडाच्या मार्गाने किल्ल्यावर जातात व या किल्ल्याभोवती जे आहे मित्रांनो आपल्याला गौतम बुद्धांच्या काळातील काही बौद्ध लेण्या आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, यावरून एक गोष्ट नक्कीच स्पष्ट होते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती जर आपल्याला बुद्ध लेण्या सापडू शकतात तर महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात गौतम बुद्धांच्या काळातील आपल्याला ऐतिहासिक अशा अनेक बौद्ध लेण्या पाहायला मिळतील. शिवनेरी किल्ल्यावरती जी बुद्ध लेणी आहे मित्रांनो, ती जी आहे शिवनेरी किल्ल्याच्या पूर्वेकडील बाजूला जो साखळदंड आहे त्या ठिकाणी ती लेणी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः त्या लेणीजवळ जर जायचं असेल तर आपल्याला 1 तासाची चढाई करावी लागते आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे आपल्याला खालच्या बाजूचे आहे साखळदंडा मार्गावरती जे आहे त्या ठिकाणी एक दिशादर्शक बाण दाखविलेला आहे. त्या ठिकाणी एक गौतम बुद्धांच्या काळातील मोठ्या लेण्यांचा समूह आपल्याला पाहायला मिळतो. शिवनेरी गडावरती ज्या मोठ्या प्रमाणात पाण्याच्या टाक्या कोरलेल्या दिसतात त्याचप्रमाणे त्याचसारख्या ज्या लेण्या त्याचप्रमाणे ज्या आहेत मित्रांनो टाक्या या लेण्यांच्या समोर देखील कोरण्यात आलेल्या आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या लेण्यांच्या समोर ज्या पाण्याच्या टाक्या कोरण्यात आलेल्या आहेत त्यांच्यामध्ये ज्या भर उन्हाळ्यामध्ये देखील मुबलक असं पाणी असतं. यावरून एक गोष्ट आपल्याला नक्कीच लक्षात येते की त्या काळामध्ये ज्या गौतम बुद्धांच्या काळामध्ये त्या काळामध्ये ज्या आहे जलव्यवस्था किंवा जल जे काय साठवण होती मित्रांनो ही किती उत्तम पद्धतीने केलं जात होतं. आणि या टाक्यांच्या जवळच ज्या आहे मित्रांनो सुंदर अशा गौतम बुद्धांच्या लेण्या कोरलेल्या आहेत. आणि जेव्हा आपण त्या लेण्या पाहायला जातो तेव्हा त्या लेण्यांच्या दारावरती अतिशय सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. आणि ह्या लेण्या ज्या आहेत मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवनेरी या किल्ल्यावर आहेत. आणि त्याचसोबत महत्त्वाची बाब म्हणजे या ज्या लेण्या कोरण्यात आलेल्या आहेत मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या किल्ल्यावरती ह्या ज्या लेण्या आहेत किंवा ह्या ज्या गौतम बुद्धांच्या काळातील ह्या ज्या लेण्या आहेत ह्या काही साधारण कोरलेल्या नाहीत, त्या भव्य दिव्य अशा त्या लेण्या आहेत. त्या लेण्यांमध्ये ज्या बौद्ध भिक्खूंना साधना करता यावी यासाठी शैल्यगृहे देखील बांधण्यात आलेली आहेत. आणि सेपरेट त्या ठिकाणी ज्या आहे बौद्ध भंतेंना व्यवस्थित बसून त्या ठिकाणी साधना करता यावी यासाठी व्यवस्थित असा स्पेस सोडण्यात आलेला आहे. त्यासोबत लेण्यांच्या दाराच्या बाजूला जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी अप्रतिम अशी कोरलेली खिडकी देखील आपल्याला पाहायला मिळते. तो जो खडक आहे त्यामध्ये कोरलेली ती खिडकी आहे. बेडसे लेण्यांमध्ये पण अशी सुंदर अशी खिडकी आपल्याला पाहायला मिळते. या लेणी समूहांमध्ये बहुतेक लेण्या ज्या आहेत अर्धवट दिसतात, कारण त्या काळाच्या ओघामध्ये एक तर वाहून गेल्या असतील किंवा त्या नष्ट झालेल्या असतील. या लेण्यांच्या खालच्या बाजूने जर पुढे पायवाट करत जर आपण चालत गेलो 15 मिनिटे तर आपल्याला दुसरा एक मोठा असा लेण्यांचा समूह पाहायला मिळतो. या लेण्यांमध्ये एक मोठे चैत्यगृह देखील कोरलेलं आहे आणि चैत्यगृहाच्या भिंतीवरती दोन्ही बाजूला खिडक्या कोरलेल्या आहेत. तसेच आपल्याला प्रवेशद्वारापाशी ज्या पायऱ्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. या लेण्यांच्या उजव्या बाजूला भिंतीवरती ब्राह्मी लिपीमध्ये ज्या एक आर्टिकल एक शिलालेख लिहिण्यात आलेला आहे आणि या शिलालेखामध्ये त्या लेण्या बनविण्यासाठी कोणी दान दिलेलं आहे याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. या ज्या बुद्ध लेण्या आहेत मित्रांनो याबाबत सर्वात मोठी बात अशी आहे की या लेण्यांच्या प्रवेशद्वारासमोर ज्या आहे छताला 2000 वर्षापूर्वीचं रंगकाम केलेलं आहे आणि ते रंगकाम जे आहे मित्रांनो आजच्या रोजी जे आहे शेवटच्या घटका मोजत आहे, परंतु आपण जेव्हा त्याकडे बघतो त्यावेळेस ते अतिशय जे शिल्लक राहिलेलं आहे ते अतिशय सुंदर आणि खूप भारी दिसतं. असं वाटतं आत्ताच कोणीतरी काचेवरती ते रंगकाम केलेलं आहे. एवढी चकाकी ती आजही त्या लेणीवरती आहे, त्या रंगकामामध्ये आहे. मग मनामध्ये तुमच्या हा विचार नक्कीच येऊ शकतो की जर हे रंगकाम आज एवढं सुंदर दिसतंय तर 2000 वर्षापूर्वी जेव्हा हे केलं असेल तेव्हा किती अप्रतिम व सुंदर असं दिसत असेल. आणि त्यासोबत चैत्यगृहामध्ये प्रवेश केल्यानंतर 4 खांब आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आतमध्ये एक भव्य असा परिपूर्ण चैत्यस्तूप देखील आपल्याला पाहायला मिळतो. चैत्यगृह जे आहे मित्रांनो चौकोनी आहे आणि याच्या छतालाही रंगकाम केलेलं आहे. आज त्यातील थोडेसे रंगकाम शिल्लक आहे. याची चकाकी सुद्धा अप्रतिम. स्तूपाचा आकार हा खूप भव्य दिव्य आहे. या स्तूपाला हर्मिका दगडात कोरलेला आहे आणि त्यावरची छत्री सुद्धा आहे आणि जी छताला जोडलेली आहे. या या चैत्यगृहासमोर जे आहे मित्रांनो विस्तीर्ण असा जुन्नरचा परिसर दृष्टिक्षेपात पडतो. आंबा अंबिका लेण्या समूह सुद्धा आपल्याला इथे दिसतो. यातील दक्षिण गटात जवळपास 23 तर त्यासोबत पूर्व गटात 55 तर पश्चिम गटात 6 लेण्या आहेत. याशिवाय लेण्यांच्या अवतीभोवती जवळपास 60 पाण्याचे कुंड देखील आपल्याला पाहायला मिळतात. आणि या साऱ्यांवरती ज्या आहे ब्राह्मी लिपीवरती जवळपास 9 असे शिलालेख देखील लिहिण्यात आलेले आहेत. विहारांच्या वरांड्यांवरती, छतांवरती रंगीत चित्रे व त्यासोबत ती चित्रे बहुतेक लुप्त झालेली आहेत असं दिसून येतं. मित्रांनो, ह्या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत आपल्यासाठी महत्त्वाच्या यामुळे ठरताना आणखी जास्त महत्त्व यामुळे आपल्याला दिसते, कारण या महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्रातील पुण्यात आहेत. आणि पुण्यामधील सर्वात महत्त्वाचं म्हणजे जुन्नर या ठिकाणी आहे आणि जुन्नर तालुक्यातील शिवनेरी जो किल्ला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण ज्या किल्ल्यावरती गेलं, ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला त्या किल्ल्यावरती ह्या लेण्या आहेत आणि त्या जवळपास 60 ते 84 अशा त्या लेण्या आहेत असं सांगण्यात येतं. आणि महाराष्ट्रामध्ये एवढ्या भव्य दिव्य लेण्या सापडणं म्हणजे ही खूप मोठी व महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तेही छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती बुद्ध लेण्या असल्यामुळे त्यांना एक वेगळंच महत्त्व त्या ठिकाणी प्राप्त होताना दिसतं. परंतु मित्रांनो, दुःखाची गोष्ट ही आहे की शिवनेरी किल्ला पाहण्यासाठी लाखो लोक दरवर्षी त्या ठिकाणी जातात, त्या ठिकाणी त्या शिवनेरी किल्ल्याला जे आहेत भेट देतात, परंतु त्या ठिकाणी जाऊन कोणी त्या बुद्ध लेण्यांकडे जात नाही. परंतु त्या ठिकाणी असणाऱ्या त्या 60 ते 70 ज्या बुद्ध लेण्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या व खूप मोलाच्या आहे. याबाबत जर तुम्हाला काही वाचायचं असेल तर आपल्याला याबाबत विकिपीडियावरती देखील खूप सारे आर्टिकल आपल्याला पाहायला मिळतील, गुगलवरती देखील याबाबत खूप साऱ्या अशा बातम्या पाहायला मिळतील. परंतु दुःखाची बात ही आहे की या लेण्या ज्या आहेत अजूनही अंधारात आहेत. त्याही छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती असताना देखील या लेण्या अंधारात असल्यामुळे याकडे ज्या आहेत सर्रास लोकांची लक्ष नाही आहे किंवा सरकार याकडे मुद्दामून दुर्लक्ष करते की काय असं वाटायला लागलंय, कारण या गौतम बुद्धांच्या लेण्या खूप ऐतिहासिक व छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती आहेत. तरी तुम्ही कधी या लेण्यांवरती गेलात का? तुम्ही या लेण्या पाहिल्यात का? खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. जर तुम्ही पाहिल्या असतील तर लेण्यांचं वर्णन देखील करायला मात्र विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबत मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि ह्या लेण्या ज्या आहेत मित्रांनो कुठे आहेत, त्यासोबत त्या ठिकाणी तुम्ही कसं पोहोचू शकता याबाबत ज्या आहे छोटीशी माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.